जय शिवराय मित्रांनो, आज आपण चाललो आहोत त्या गडाकडे ज्यानं मराठ्यांच्या साम्राज्याला ओळख दिली. रायगड हा फक्त एक डोंगर नाही, तर इथं प्रत्येक दगडात इतिहास बोलतो आणि प्रत्येक वारा सांगतो स्वराज्याचा अभिमान. तर चला माझ्यासोबत या प्रवासात अनुभवूया रायगडाचं वैभव, निसर्गाची सुंदरता आणि छत्रपतींचं तेज.
नमस्कार मंडळी, सुप्रभात. मी Prakash patil तुम्हा सर्वांचं आणखी एका ट्रॅव्हल ब्लॉगमध्ये स्वागत करतोय. तर आम्ही निघालो रायगडला, राजांचा रायगड, आणि सोबत आहेत माझ्या रोशन भाऊ आहे, इकडे रोहित भाऊ आहे आणि यश भाऊ आहे. पहिला पहिला ब्रेक घेतला या ट्रिपचा, चाय ब्रेकसाठी. आणि आमची गाडी घेऊन आहे शुभम भाई. शुभम भाई थोडासा आराम करतोय, थोडा थकलाय. ठीक आहे, चला ह्या ब्लॉगला सुरुवात करूया. खतरनाक चाय आलाय, मस्त मजा आली. आणि अशी टीम आहे पूर्ण, पाच जण आहोत. दुर्गे दुर्गेश्वर रायगडाचा प्रवास सुरू झालाय या मुंबई गोवा हायवेनं. दोन तासाचा अजून प्रवास आहे. चार वाजलेत आणि बाहेर मस्तपैकी पाऊस सुरू झालाय. आम्ही जवळपास अडीच वाजता निघालो होतो घरातून आणि साडेतीन वाजता एक पहिला ब्रेक घेतला चहाचा आणि आता अर्धा तास राईड झालेली आहे. रायगड प्रवेशद्वारातून आतमध्ये आलो आणि जवळपास आता पाच वाजलेले आहेत आणि सर्वजण पुन्हा एकदा जागे झालेले आहेत. माझं हे सेकंड टाइम आहे, यश भाऊ फर्स्ट टाइम आणि काय रोशन भाऊ तर येतच असतो त्याच्यामुळं, आणि रोहित भाऊ फर्स्ट टाइम. सो ह्या स्वर्गात आणि हा मला असं खूप प्राऊड फील होतंय की खूप जण फर्स्ट टाइम आहेत आणि त्यांच्यासोबत मी आलोय. मी सगळ्यांना बोलतोय रायगडला या, कुठं नका जाऊ, पहिले रायगडला या. मला फर्स्ट टाइम घेऊन आलो होते मी मित्र, त्यावेळेला असं वाटलं होतं भाई हा काहीतरी चुकल्यासारखं वाटत होतं की भाई एवढा टाइम मी का नव्हतो आलो. मित्रांनो, रायगडाच्या पायथ्याशी पोहोचलोत. रोहित भाऊ गाडी इथं पार्क केली आणि आता फ्रेश व्हायचा प्लॅनिंग चालू आहे. आणि इकडे आहे रोपवे, यावेळेस रोपवेने जायचा प्लॅन आहे. हो हो, मोसम बघा बाहेर कसला आलाय, पूर्ण धुका. या धुक्याच्या डोंगरात आम्हाला जायचं आहे,
पण त्याआधी मस्त चाय पिऊया आणि मग पुढची जर्नी सुरू करूया.
आणि जबरदस्त सीन आहे. कॅमेरा जस्टिस करतोय की नाही माहित नाही. ही रोपवे आम्हाला अशी या धुक्यामध्ये नेणार आहे आणि पूर्ण रायगडवर नेणार आहे. काय हा वे टू हेवन वगैरे पाहिजे असेल ना तुम्हाला तर इथं आहेत, मस्त मस्त कलेक्शन आहेत. हे एक दोन कलेक्शन व्हाईट मधले मला जाम आवडले, पण आमची गरज नाही. सो आमचे मेंबर गेलेत पुढे तिकीट काढण्यासाठी. चला आता तिकीट काढूया. रोहित भाऊ आणि हे ही एक गोष्ट आहे सांगायची तुम्हाला, जर तुमच्यामध्ये कोणी हँडिकॅप वगैरे असेल तर फ्री आहे. आमच्या रोहित भाऊचा का I D card पाहिजे ना?
फक्त इथे यू डी I D card पाहिजे.
हां काय हे बघा, आमच्या रोहित भाऊने फॉर्म भरलाय, तर तुमच्यामध्ये कोण असेल तर हे एक इन्फॉर्मेशन होईल.
U D I D U D I D card.
बाकी आमचे असे पूर्ण इन्फॉर्मेशन आहे ना, हे इमर्जन्सीसाठी पण असेल. तीनशे पंधरा रुपये तिकीट आहे, रिटर्न आहे नाही?
उत्तम.
ओके, हे रिटर्नचं तिकीट आहे. ठीक आहे, आम्ही चार तिकीटं काढलेत आणि रोहित भाऊचा हे हँडिकॅपचा फ्री आहे तिकीट. ठीक आहे, फक्त नंबर दिलाय कारण काउंट घेणार, तुमचं नाव वगैरे घेणार, फक्त हे तिकीट फ्री झालंय. आणि हा इकडे हे बघा, इकडे तुमचा एक नंबर दिलेला असतो, तो अनाऊन्स करतात, मग त्याच्यासोबत जायचं जेणेकरून गर्दी व्हायला नको. आणि ही बघा अशी रोपवे निघालेली आहे. आणि इथे एक फोटोशूटसाठी खूप चांगली सोय आहे. त्याच्यानंतर इथे एक स्वच्छतागृह आहे, वेटिंग लिस्टसाठी इथे सोय आहे. आणि इकडे नंबर तुम्हाला दिसतो, डिस्प्ले केलेला जातोय. महाराजांच्या जल्लोषाने प्रवासाची सुरुवात झालेली आहे. आता आठ सदतीस झालेत आणि ते लाईनला लागलेलो आहोत. तर बरेच असे फोटो बघायला भेटतात जिथे मोठी नेते मंडळी आणि सिनेस्टार वगैरे आले होते, त्यांचे थोडे छायाचित्र इथं आहेत. मी रोपवेने येत असेल ना तर ह्या सूचना आणि नियम आणि अटी आहेत, ह्या बघून घ्या. ते रोपवेच्या दारात आलोत आणि पहिल्याच महाराजांचं दर्शन झालंय. खूप छान मूर्ती आहे. रायगडाचे जे मेन मेन पॉईंट आहेत ना, म्हणजे महादरवाजा बोला, महादेव मंदिर, हे इकडे नोट केलेले आहेत.
रोपवे सुरू झाली आणि माझ्यातला सेफ्टी ऑफिसर जागा झाला.
रोहित भाऊ, सेफ्टी बेल्ट कुठं घातलात? हा, फुल बॉडी हार्नेस कुठं आहे? परमिट घेतली का? हाईट वर चाललाय एवढ्या.
मी डिजिटल मारलेला आहे, पण माझा प्रिंट आहे.
हो, इकडे इकडे.
वर्कआउट आहे ना, वर्कआउट.
हो प्रकाश साहेब, तुम्ही असताना तरी असं बोलायला नाही पाहिजे. तुम्ही सेफ्टीवर आमच्या सोबत आहात.
जाऊ दे बस आता.
बस ना, ओके.
जैसा गुरु वैसा चेला.
फायनली रोपवे ने सुरू.
आपला व्हिडिओ.
अरे तू इकडनं व्हिडिओ काढ.
थांब, व्हिडिओ काय करतो?
अरे इथनं व्हिडिओ काढ.
हवा टाईप झाली.
किती वाटायला लागली आहे, डोलं बंद केलं गॉगल घालून. जबरदस्त वाटतंय. आणि फर्स्ट टाइम मी रोपवे ना आलोय, म्हणजे रायगडलाच नाही तर याच्या आधी मी कधीच रोपवे आलो नाही. आणि जबरदस्त नजारा आहे आणि थोडी थोडी भीती वाटायला लागली मला. मोठा का सांगायचा, घाबरलास का नाही? यश, यश घाबरलास का नाही?
दरवाजा उघड पाहिजे. ए, उरकू दरवाजा उघड.
रोहित भाऊ, दादा तू
ए, तू पण दरवाजा उघड.
पुढे जाऊन काही क्षणात असा नजारा येणार होता, मी इमॅजिन पण केला नव्हता.
फुल फॉग, काय दिसत नाही. दुर्गे दुर्गेश्वर रायगडावर पोहोचणार आहात.
Chhatrapati Shivaji Maharaj की जय. जय शिवाजी,
जय भवानी, हर हर महादेव, Chhatrapati Shivaji Maharaj की. पोहोचलो एकदाचा, हा, फक्त दहा मिनिटात पोहोचलोय. इथं प्रतीक्षालय आहे, बाथरूम वगैरे आहे, खूप छान सोय आहे इथं. भूक लागली असेल तर नाश्त्याची वगैरे इथं खूप छान सोय आहे आणि खूप चांगली फॅसिलिटी आहे. हे बघा, आधी आम्ही आमची पेटपूजा करून घेतो. डोसा मागवलाय आणि आमचे रोहित भाऊ उपवास असून सुद्धा आलेत, म्हणजे हे सर्व महाराजांवर प्रेम आहे आणि श्रद्धा आहे.
चाय ना पाणी.
एंट्री केली आहे आणि इथं तिकीट घर आहे. चार तिकीट आहे.
हँडिकॅप आहे.
तर इथं एंट्री फी आहे पंचवीस रुपये पर पर्सन. रोहित भाऊ सर्वकडे फ्रीमध्ये, एक नंबर काम आहे. संपूर्ण रायगडाला सुरुवात होणार आहे आता. जबरदस्त जबरदस्त धुक्याचं डोंगर हे आणि इथं माहिती आहे दिलेली. आवाज थोडासा हे असं काय बोलतात त्याला, सिरियसनेस आला आवाजामध्ये, की एक एक शब्द आता असा धरून आणि सांभाळून वापरावा लागेल, कारण आपण रायगडावर येतो. प्रत्येक ठिकाणी अशी डायरेक्शन दिलेली असेल. सो चला आता बघूया ह्या मार्गाने, कारण पायरी मार्गाने मी प्रवास केलाय. पायरी मार्गाने काय काय मी रायगड दाखवलेला आहे, त्याचा व्हिडिओ सुद्धा आहे. आणि आता आपण पावसाळ्यातला अनुभव आहे तो सांगायचा प्रयत्न करणार आहे. सो चला रायगडाचं दर्शन करूया. Chhatrapati Shivaji Maharaj की. पायऱ्या चढायला सुरुवात केली आणि मग आमचं निगोशिएशन चालू होतं ते गाईड सोबत. एक गाईड घेतलाय, कारण गाईडनं खूप आणखी रायगड डोळ्यांसमोर उभा राहील आणि ते आम्हाला करायचं आहे आमच्या डोळ्यांसमोर. त्यासाठी तर निगोशिएशन करून आम्ही हजारमध्ये काहीतरी अठरा पॉईंट हे केलं आहे. आमचा गाईड पुढे आहे, आपले आजचे गाईड आहेत. काय ना भाऊ?
दिलीप अवकीरकर.
ओके.
Shivaji Maharaj की जय भवानी.
जय जय शिवाजी.
बघा, शिवरायांच्या पदर स्पर्शाने पावन झालेल्या या रायगड भूमीत मी तुमचं पहिल्यांदा सहर्ष स्वागत करतो. या आधी आपण कधी किल्ला पाहिला असेल नसेल, पण तुमचं आता प्रत्यक्षात रायगड दर्शन होणार आहे.
धन्यवाद.
आपण ज्या रोपवे प्रकल्पाने गडावरती प्रवास केला ती किल्ल्याची पाठीमागची बाजू आहे आणि किल्ल्याची समोरची बाजू उत्तरेला, जिथून लोक गडावरती आता दोन हजार पायऱ्या शिवभक्त पायी प्रवास करतात, ती किल्ल्याची समोरची बाजू आपण त्या समोरच्या बाजूपर्यंत किल्ला बघत तिथपर्यंत जाणार आहे. इथं पायी यायचं म्हटलं म्हणजे दीड ते दोन तास लागतात किल्ल्याला, दोन हजार पायरी आहेत. रायगडाची या किल्ल्याची समुद्र सपाटीपासून हाईट ही दोन हजार आठशे एकावन्न फूट आहे. पूर्वी या गडावरून राजांना इथून आठ गड दिसायचे, किल्ले ते आजही दिसतात, पण त्यासाठी वातावरण चारी बाजूचं क्लिअर पाहिजे. इथून राजगड, तोरणा, लिंगाणा, प्रतापगड, सोनगड, मानगड, चांभारगड आणि मकरंदगड हे आठ किल्ले आपण आजही इथून स्पष्ट बघू शकतो. ही रायगडाची पूर्व दिशा. हा पूर्वी संपूर्ण जावली प्रांत, जावलीचा चंद्रराव मोरे आदिलशहाचा सरदार त्याच्या ताब्यामध्ये होता. राजांनी मोरेला एक राजगडावरनं पुण्याहून पत्र लिहिलं की मोरे आपण दोघे एकत्र येऊ आणि स्वराज्य उभं करू. मोरे फार गर्विष्ठ उर्मट होता. चंद्रराव मोऱ्यांनी राजांच्या पत्राचा उलट जबाब असा दिला, तुम्ही कसले राजे, तुम्ही स्वतःला राजे समजून घेणारे कोण, आपण कधी राजे झालात? या प्रांताचे प्रमुख आम्ही आहोत. जाल जावली तर याल गवली, तुम्हाला उद्या यायचं असेल आजच निघा, तुमच्यासाठी आम्ही आमचा दारू गोला आणि तोफखाने सज्ज केले. म्हणजे मोऱ्यांनी राजांना जवळजवळ युद्धाचं आव्हान केलं. राजांनी आपल्या निवडक एकशे पंचेचाळीस सरदारांची तुकडी निवडली आणि जावली प्रांतावर युद्धासाठी पाठवली. त्या तुकडीचे प्रमुख सूर्याजी काकडे. दोन अडीच महिने या जावली प्रांतात युद्ध चालू होतं. युद्धामध्ये मोऱ्याचा चुलत भाऊ हनुमंतराव मोरे याचा प्रतापगडच्या पायथ्याशी जावळी गावामध्ये काकड्यांच्या हस्ते वध झाला. आता माझाही वध होणार या भीतीपोटी चंद्र-, चंद्रराव मोरे राजांना शरण गेला. राजांनी हा पूर्ण जावली प्रांत डोंगरासहित मोऱ्याकडून पंधरा मे सोळाशे छप्पन ला आपल्या ताब्यात घेतला. मग जिंकण्यापूर्वी या डोंगराचं मूळ नाव रायरी होतं. रायरी या नावाने फक्त डोंगर ओळखला जायचा. छप्पन ते सत्तर चौदा वर्ष या डोंगरावर बांधकामा चालू होती. या गडाचे इंजिनियर सेवेचे ठाई तत्पर हिरोजी इंदुलकर. इंदुलकरांनी चौदा वर्षात बाराशे एकरामध्ये अशा साडेतीनशे बिल्डिंग्स, अकरा तलाव आणि चौऱ्याऐंशी टाके निर्माण केले पाण्याच्या. आणि ही आपल्या राजांची कॅपिटल म्हणजे दुसरी राजधानी. पहिली राजधानी पुण्यात राजगड येतो. हाच डोंगर इथे राजधानी निवडायचे एकमेव कारण स्वराज्याचा वाढता विस्तार. प्रामुख्याने डोंगर कोकणामध्ये आहे. इथून समुद्र किनारपट्टी जवळ आहे, म्हणजे आपलं समुद्रही नियंत्रण राहील. इथून मुंबई, सातारा, पुणे सेम अंतरावर आहे. या डोंगराच्या चारी बाजूने सह्याद्री पर्वत रांगा. कोणताही डोंगर या डोंगराशी अटॅच नाही. जणू काय गुलाबाचं फुल एका कलीमध्ये फुलतं. रायगड स्वतंत्र एका दगडावरती उभा आहे. आजही किंवा पूर्वी इथे येण्याचा एकमेव रस्ता महादरवाजा. रोपवे पर्यायी मार्ग आहे. महादरवाजा आजही बंद झाला. गडावर कोणी वर येऊ शकत नाही आणि वरून कोणी खाली उतरून जाऊ शकत नाही. शत्रूची दिशाभूल व्हावी या दृष्टिकोनातून या डोंगराची निवड झाली. पण जेव्हा राजांनी या डोंगराला पहिल्यांदा पाहिलं खालून राजधानीसाठी, हा डोंगर पाहता क्षणी राजांच्या तोंडून काही उद्गार बाहेर पडले होते. ते वाक्य असे होते की राजा खासा राजा खासा जावळी पाहता गड बहुत चखोट, चौथर पहा गडाची की तख्तास जागा हाच गड करावा. तख्त म्हणजे राजधानी, म्हणून डोंगराची राजधानीसाठी राजांनी निवड केली. दगडी बांधकाम शिवकालीन. मध्यंतर किल्ला बघताना आपल्याला काही ठिकाणी विटाचं बांधकाम बघायला मिळेल. वीट बांधकाम पेशवेकालीन. राजांच्या नंतर सतराशे तेहतीस ते अठराशे अठरा मध्ये दुसरे बाजीराव पेशव्यांनी विटाचं बांधकाम केलं. बांधकामात चुना, घुल आणि शिस वापरलं. हिरोजीनी गडाची सुरुवात. हा किल्ला बांधताना पहिली गडावरती चौऱ्याऐंशी टाक्यांनी अकरा तलाव खोदली गेली. त्यातून निघालेला दगड इकडे इमारतीने वापरला गेला. पाणी अडवा पाणी जिरवा ही चारशे वर्षापूर्वीची संकल्पना गव्हर्नमेंट आता आपल्याला राबवतं. आपण ज्या गेटमधून गडाच्या मागून गडामध्ये प्रवेश केला, या गेटचं नाव मेना दरवाजा. मेन दरवाजा नाही, पूर्वी मेना आणि पालखी हे पूर्वी दोन प्रकार. मेना बंदिस्त पॅक आणि पालखी ओपन. महाराजांच्या राण्या राजघराण्यातल्या स्त्रिया मेन्यामध्ये बसून इथून ये जा करायच्या. राण्यांची नावं सहीबाई, स्वैराबाई, पुतलाबाई, सगुणाबाई, गुणवंताबाई, काशीबाई, सकवरबाई आणि लक्ष्मीबाई. आठ पैकी सहा राण्या या गडावर राहायच्या. बट राणी सहीबाई, शंभूराजे लहान असताना सहीबाईंचं निधन राजगड पुण्यात. सहीबाईंनी रायगड कधी पाहिला नाही. आणि पुतळा राणी किल्ल्याच्या पायथ्याला रोपवेपासून मागे दोन किलोमीटर गाव आहे पाचाड. आऊसाहेबांचं वय चौऱ्याहत्तर, इथे ना रोज शक्य नाही. नऊ एकराचा वाडा आईसाठी गडाच्या पायथ्याला बांधला आणि पुतळा राणी त्यांच्या सेवेला खाली ठेवल्या. सहा राण्यांचे सहा महाल या गडावर बांधले गेले. त्यामधला हा एका राणीचा एक महाल आहे. असे लाईन मध्ये सहा राण्यांचे सहा महाल एकाला एक बांधलेले आहेत. जर आपण महालाची रचना पाहिली, ही जी तुम्ही मोठी भिंत पाहताय, या रूमचं एक कंपाऊंड, याच्यावर छत नाही.
हा त्यांचा बैठक हॉल आणि मागे बेडरूम. बाराशे एकरामध्ये साडेतीनशे घरांचे असे चौथरे आहेत. या चौथऱ्यावर लाकडी सागाचे पिलर, वरून मातीची कुंभार नदीची कौलं, आतून पैठणी कापडं, दिवे, मशाली, रेशमी पडद्यांनी हे वाडे सजवलं. त्याची कल्पना करा त्यावेळी या वाड्यांचा वैभव कसा असेल. इंग्रजांचे दोन अधिकारी कर्नल पॉर्थर आणि मेजर हॉल या दोन ब्रिटिश अधिकाऱ्यांनी दहा मे अठराशे अठराला तिथे आपण गाडी पार केली. तिथून पुढे एक डोंगर एक किलोमीटर अंतरावर, त्याचं नाव पोटल्याचं डोंगर, तोफा चढवला ब्रिटिशांनी आणि गडावरचा दारुकोठार उद्ध्वस्त केला. रायगड नोंदीप्रमाणे अकरा ते बारा दिवस रायगड हा झलत होता. तुम्हाला पूर्ण बाराशे एकरामध्ये आता फडक्या वास्तू भिंतींच्या अंश आपल्याला बघायला मिळालेले आहेत. त्यातून अनुभवायचं आहे की चारशे वर्षापूर्वी राजधानी कशी असेल. आपण ज्या चार मिनिटात ज्या प्रकल्पाने गडावरती प्रवास केला तो हिरकणी कडा. एक आई आपल्या बालासाठी रात्रीची बारा वाजता हा किल्ला खाली उतरली. डोंगर तोच आहे पण त्याचा बुरुज पश्चिमेला आहे. त्याची माहिती आपण पुढून घेणार आहे. बोला छत्रपती श्री Shivaji Maharaj की फक्त महाराजांच्या राण्या मेण्याच्या साहाय्याने सूर्यास्त किंवा सूर्योदय बघायचा असेल तर इथून त्यांची मेणे इथून राणी येण्या जाणे करायचे, म्हणून नाव दिलं या दरवाजाला मेना दरवाजा.
जय.
पण याच मेना गेटच्या समोर सहाव्या मालाची दरवाजा आहे, पालखी दरवाजा, किल्ल्याची समोरची बाजू असे सहा ओटे बांधलेले आहेत. प्रत्येक गेट समोर हा चौथरा आहे. या जागेला पूर्वी दासी ओटे, ज्याला आपण आता सर्वंट्स क्वार्टर, राण्यांचे नोकर चाकर, महालामध्ये काम झालं राण्यांचं, त्या दासीने त्या नोकराने तिथे आराम करायचा. त्यांचे कोठार आहेत. गडावर पूर्वी अडीच ते तीन हजार लोक राहायचे, साडेतीनशे घरं होती गडावरती. गडावर शेती होत नव्हती, पायधान्यावरती आणायचं आणि याच्या आतमध्ये तो धान्य साठा केला जायचा. आणि हे धान्यांचं कोठार, तांदूळ, वरी, नाचणी तिथे साठवून ठेवलं जायचं पूर्वी खाली. परिसर आपण आता पाहतोय आपल्या राजांच्या राजवाड्याचा मुख्य परिसर आहे. पण त्या समोरच्या भिंतीपर्यंत एकाला एक लाईन मध्ये चार असे चौथरे बांधलेले आहेत. आपल्या समोरचा एक नंबर बेस आपण पाहतो आपल्या राजांच्या राजवाड्याचा हा मुख्य चौथरा. याच जागेवर आपल्या राजांचा राजवाडा त्यावेळी पूर्वी प्रशस्त पूर्वी दोन मजली लाकडी सागवानी छतामध्ये तीस ते बत्तीस फूट राजांच्या राजवाड्याची इथे हाईट होती. त्याच्यावर दगडी बॉक्स आहेत, चौकडी दगड पडलेली आहेत. हे लाकडी सागाचे पिलर, लाकडी खांब उभे करण्याच्या खुणे आहेत. त्याच्यावर लाकडी सागाचे पिलर उभे, त्याच्यावरून मातीची कुंभार नलीची कौलं, आतून पैठणी कापड, दिवे, मशाली. त्याच्या चपला खाली घ्या, मशाली दिव्यांनी पूर्ण सजवलं जायचे. कल्पना करा की त्यावेळी राजांच्या राजवाड्याचं इथलं वैभव कसं असेल. आपल्या राजांनी अखेरचा प्राण, अखेरचा श्वास याच महालामध्ये या चौथऱ्यावर सोडला. हा तीन एप्रिल सोळाशे ऐंशी ला वार शनिवार, हनुमंत जयंती, चैत्र पौर्णिमेचा दिवस, दुपारच्या बाराच्या प्रहारी राजांनी अखेरचा प्राण त्या जागेवर सोडला. राजांचा जन्म शिवनेरी पुण्यात. फक्त राजांना पन्नास वर्ष आयुष्य लाभले. शेवटची दहा वर्ष या गडावरून राज्यकारभार पाहिला. निधन इथं या महालामध्ये. आणि इथून राजांची चिता जगदीश्वराचं मंदिर बघा, नॉर्मल मंदिर तिथे पुढे शेवट दिसते का पुढे जगदीश्वराचं मंदिर, इथून एक दीड किलोमीटर अंतरावर. राजा शंकराचे भक्त होते. जगदीश्वरासमोर राजाच्या चिते चितेला अग्नी दिली. त्यांच्या चितेला अग्नी त्यांचे चुलत भाऊ साबाजी भोसले त्यांच्या हस्ते राजांच्या चितेला अग्नी देण्यात आला. राजांच्या नंतर शेवटची नऊ वर्ष राज्यकारभार शंभू राजांनी या किल्ल्यावर पुढे चालवला. मग आपण जिथून किल्ला बघायला सुरुवात केली या राणी महालापासून समोरच्या मोठ्या गेट पर्यंत हा जो तुम्ही मधला भाग बघत चाललाय या भागाला बाल्य किल्ला. रायगडाला बाल्य किल्ला तयार करावा लागला.
राजगडाच्या बाल्य किल्ल्यावर आता तर वीस वर्ष तरुण सहजासहजी चढू शकत नाही, कारण तो डोंगरावरच बांधलेला आहे. त्याला चारी बाजूने तटबंदी आहेत बाल्य किल्ल्याला. बाल्य किल्ला गडाच्या इतर भागापेक्षा उंच आणि सुरक्षित ठिकाणी, म्हणजे राजांच्या परवानगीशिवाय या बाल्य किल्ल्याच्या परिसरामध्ये आम जनतेला प्रवेश नाही. गुप्तहेर खात्याचे प्रमुख बहिर्जी नाईक त्यांच्या रूम पर्यंत ते इकडे कधीही येऊन जाऊ शकत होते. अति महत्वाचं म्हणजे आताचं व्हीआयपी एरिया, म्हणून चारी बाजूने खिडक्या आहेत. या खिडक्यांना टेहळणी बुरुज, कडक बंदोबस्त. दादा चपला खाली घ्या, चपला चपला खाली घ्या. कडक बंदोबस्त या परिसरात दिला जायचा. हा राजांचा राजवाडा, मेन या जागेला मेन चौथरा, ह्याच्या पलीकडे दोन नंबर चौथरा राजांचा स्वयंपाकघर, किचन रूम होतं. पुन्हा तीन नंबर चौथरा, त्या चौथऱ्याची दोनशे फुटाची लांबी आहे. सचिवालय, त्याला आपण आता दफ्तरखाना म्हणतो. स्वराज्याच्या तीनशे पासष्ट गडकिल्ले गावांचं लेखी कामकाज त्या तीन नंबर चौथऱ्यावरून. आणि शेवटचा भिंतीच्या जवळ बघ दिसतो छोटासा आहे, त्या उंच आहे तो दिवाणी खास. जसं दिल्लीच्या लाल किल्ल्यावर खास लोकांच्या मुलाखती राजांसोबत जेव्हा भेटी व्हायच्या, त्या शेवट चौथऱ्यावर दिवाणी आम हा दरबार किंग कोर्ट, भिंतीच्या पलीकडे जिथे आपल्या राजांचा राज्याभिषेक पार पडला. आम जनतेचा न्याय निवाडे, त्यांच्या काही समस्या काय, त्यांचे प्रश्न असतील तर राजांसोबत मांडायचे, त्यांनी राज्यसभेमध्ये इकडे अलाउड नाही. राजांच्या राजमहालाला जॉईंट तीन टाके तिथे कोपऱ्यामध्ये बांधलेल्या. राजांना पाणी पिण्यासाठी गंगासागर तलाव फ्रंट साईडला पाणी कावडीने वाहतूक करायचं पिण्यासाठी आणि इथे स्टोअर करायचं. आणि समोर राजांचं स्नानगृह. आपण आता मंत्रिमंडळामध्ये अटॅच बाथरूम आणि इंडियन टॉयलेट, पूर्वीचं चारशे वर्ष पूर्वीचं अटॅच बाथरूम, स्विमिंग पूल, आजही चार महिने पाऊस पडतो, टाका कधी पाणी भरत नाही कारण त्याचे ड्रेनेज आउटलेट आजही. आणि स्टोअर करताना हे दोन समोरचे आउटलेट आहे दोन, हे बंद करायचे. पाणी खराब झालं पुन्हा आउटलेट खोललं की पाणी बाहेर, पुन्हा अडवून पुन्हा स्टोअर करायचं. आपल्याकडे पाणी आणण्यासाठी असेल आपण अनेक महिने अनेक वर्ष उंचावरती राहू शकतो. तलावाचं नाव आहे गंगासागर. राजांच्या राज्याभिषेकाला काशीवरून गागा भट्टांना अभिषेकाला सात नद्यांचं पाणी आणलं. दरबारात सहा जूनला अभिषेक पार पडला आणि कलश मधलं उरलेलं पाणी या तलावामध्ये विसर्जित केलं, म्हणून त्याला नाव दिलं गंगासागर तलाव. दोन ओळीवर कविता आहे, गंगा यमुना नर्मदा यांच्या आल्या साऱ्या बहिणी, आणले सप्त समुद्रांचे पाणी झलिले, राज्याभिषेकासाठी जलही झाली तीर्थांची घरं, नाव तल्याचे गंगासागर. समोर दोन टावर आपण पाहतो, या दोन्ही स्तंभांना इतिहासामध्ये विजयस्तंभ किंवा सप्त मनोरे म्हणतात. आता आपल्याला बघायला दोन दोन मजले आहेत, त्याच्या हाईट पूर्वी एकावर एक पूर्वी सात मजले. रायगडावरची सर्वात उंच इमारत हे दोन टावर होते. त्याच्या सातव्या मजल्यावर पूर्वी पाण्याच्या कारंजा तांब्याच्या नलीच्या साहाय्याने कारंजावरती उडवलं जायचे. विजयस्तंभ आपल्या राजांनी कुठे गड युद्धगड मोहीम फतेह केली की सातव्या मजल्यावरती भगवा झेंडा लावला जायचा. खालच्या गावातील किंवा इतर किल्ल्यातील लोकांना समजलं पाहिजे राजांनी आणखी एक किल्ला आपल्या स्वराज्यामध्ये सामील केला. विजयाचं प्रतीक प्लस किल्ल्याची समोरची बाजू राजधानी होती. या देवल्यांमध्ये टोटल पाचशे चाळीस दिवे, पैठणी, कापड, मखमली गोंडे, रेशमी पडद्यांनी सजवले जायचे. ते सजवलेलं प्रतिबिंब सायंकाळ झाली अंधार पडला की तो दिव्यांचा उजेड खाली भरलेल्या गंगासागरामध्ये पाण्यामध्ये प्रतिबिंब दिसून यायचं. आणि समोर चौकोनी विटेचा रूम तुम्ही पाहता, त्या रूमला टाकसल म्हणतात. मिंट म्हणजे आताची आपली रिझर्व्ह बँक. राजांच्या स्वतःचे चार करन्सी, शिवराई मुद्रा, हो नाणी, एक कॉईन त्या रूम मध्ये तयार केले जायचे. मग आता आपल्या कॉईनवर नाव आहे सत्यमेव जयते. राजांची सुवर्ण अष्टकोनी मुद्रा, प्रतीप चंद्रलेखे वर्ध विष्णू वंदिता, शहास्नो शिवशेषा मुद्रा भद्रे राजिते. चंद्राच्या प्रतिप केल्याने शहाजी राजांचा पुत्र Shivaji Maharaj यांचं स्वराज्य त्या चंद्राच्या कोरीप्रमाणे वाढत जावं आणि राजमुद्रा ही लोक कल्याणासाठी होती, अशी मुद्रा तिथे घडवली जात होती. आणि या समोर आठ खिडक्यांचा सिंगल फ्लोर स्तंभ दिसतो ना टावर, राजांची बाल्कनी आहे, सज्जा आराम करण्याची जागा. राजा त्यांच्या राजवाड्यातून इथे आरामासाठी यायची. अष्टकोनी राजांचा आठ आकडा हा शुभ मानला जायचा, कारण राजांचं सिंहासन अष्टकोनी, मुद्रा अष्टकोनी, बाल्कनी अष्टकोनी, राणी आठ, मंत्रिमंडळ आठ. इथून राजांना आठ गड दिसायचे. शेवटी राजांच्या समाधीचा मूल चौथरा शंभूराजांनी त्यावेळी अष्टकोनी बांधला, म्हणून राजांचा आठ आकडा शुभ मानला जातो. चौकोनी आठ बाय दहाचा रूम आहे. कोपऱ्यामध्ये दहा बारा पायऱ्या उतरलं, याच्या खाली आणखी एक तलगडा दगडी स्लॅब मध्ये सिक्रेट चर्चा करण्याची जागा. आपण म्हणतो आज भिंतीला सुद्धा कान असतात, कोणता प्लॅनिंग, कोणता गड, कुठे मोहीम घ्यायची, त्याची मेन चर्चा याच्या आतमध्ये. आणि रूमचे प्रमुख बहिर्जी नाईक म्हणजे राजांचा तिसरा डोला. एवढे हुशार, एवढे चलाख होते, त्यांना त्यावेळी अठरा भाषांचे ज्ञान होतं. बहिरूपी काही मिनिटांमध्ये पोशाख बदलायचे. औरंगजेबाच्या पाच लाखाच्या फौजात जाऊन त्यांच्याच दरबारात त्यांच्याच भाषेत त्यांना कवाली ऐकवल्या आणि औरंगजेबाच्या दाढीला हात लावून तिथली बातमी घेऊन आले होते. स्वतःच्या बायकोला माहित होतं बहिर्जी नाईकांच्या नवरा स्वराज्यामध्ये कुठल्या पदावरती काम करतायत. त्याच्या अख्खं आयुष्य त्यांचं सिक्रेट गेलं होतं. खूप मोलाट मोलाचं योगदान त्यांचं होतं बघा. आणि या साईडला हिरकणी कडा दिसत का? इलेक्ट्रिक इलेक्ट्रिक पोल दिसत आहेत समोर. रोपेचाच डोंगर आहे, तुम्ही आला तो बसून, पण इलेक्ट्रिक पोलापासून सरळ चालत टोकावरती पोहोचलो, खालून खाली येतो डोंगर. तटबंदी दोन तोफा बघायला मिळते त्या जागेवर गेल्यावरती. एक आई आपल्या बालासाठी हा कडा खाली उतरून गेली होती. गडाचा नियम होता, नगरखान्यावर नगारे वाजले की दरवाजा बंद व्हायचा किल्ल्याचा. तो दिवस पौर्णिमेचा होता, खूप मोठा उत्साह साजरा केला जायचा. आजही ते स्थानिक लोक साजरा करतात. पण त्यावेळी हिरा गवळण नावाची गवळण गड दूध विकायला आली होती आणि तिला उशीर झाला आणि तिचं तानं बाल दोन महिन्याच्या खाली गडाच्या पायथ्याला होतं, तिला खाली सोडलं नाही. त्या सेवकाचं नाव चांगोजी काटकर. त्या सेवकाने तिला गडावरची राहण्याची व्यवस्था केली. पण जसा अंधार वाढू लागला, हिराने पूर्ण गडाला वेढा मारला, कुठेच रस्ता मिळाला नाही. टोकावर गेली, आपल्या पायातल्या मोजड्या ते दुधाचं भांडे तिथे काढून ठेवल्या आणि रात्रीचे बारा वाजता ती गवळण गडावर खाली उतरून निघून गेली. उतरून गेल्यावर नेहमीप्रमाणे नगारे वाजवले, दरवाजा उघडला आणि ते चांगोजी काटकर सकाळी पहाटे पाच वाजल्यापासून गेटवरती उभे राहून ते हिराची वाट बघत असतात की हिरा आताची मागाची खाली जाण्यासाठी हिरा खाली गेलीच नाही. मग ती बातमी त्यांनी न लपवता बातमी राजांपर्यंत पोहोचवली. बातमी पूर्ण गडावर पसरली. ज्या इंजिनियरने अवघा रायगड चौदा वर्ष तयार केला, हिरोजी इंदुलपर्यंत इंदुलकरांपर्यंत बातमी पोहोचली. कारण जेव्हा गडाची बांधकामं चौदा वर्षात पूर्ण झाली, हिरोजीने राजांना वचन दिलं होतं, तुमच्या आज्ञेविना मेन गेटच्या व्यतिरिक्त इथे येणारी हवा आणि वरनं उतरणारं पावसाचं पाणी राज असं आम्ही रायगड बुलंद आणि बेलात तयार केलाय. मग हिरोजी तिथून एक स्त्री खाली उतरते, तिथून शत्रू किल्ल्यावरती कधी येऊन आक्रमण करू शकतो. रायगड तुम्ही अजून बुलंद नाही केला ना हिरोजी, जा डोंगर तासा तटबंदी बांधा आणि त्या बुरुजाला या आईचं नाव द्या हिरकणी बुरुज. भर सभेमध्ये हिरकणीचा सत्कार केला. हिरोजींच्या हस्ते तिची खऱ्या नारळाने ओटी भरली, तिला पालखीत बसवून तिची मिरवणूक घरापर्यंत पोहोचली. आणि त्याच्या बालाला नाव दिलं राजांच्या तोंडून की सुंदरराव म्हणून, की वा बहादरा, या आईचं दूध पितोस, लवकर मोठा होऊन आपल्या स्वराज्यामध्ये सामील हो. काय गेलं वाटलं असेल कल्पना. म्हणजे याच ठिकाणी आपल्या राजांचा राज्याभिषेक पार पडला हा सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर. इथेच राजे आपले छत्रपती झाले त्यांच्या वयाच्या चव्वेचाळीसव्या वर्षी. म्हणजे या वर्षी राजांच्या राज्याभिषेकाला तीनशे बावन्न वर्ष पूर्ण झाली. तीनशे पन्नास वर्षापूर्वी या राज्यसभेत राजांच्या राज्याभिषेकाला पूर्वी इथे सहा हजार लोक या सभेमध्ये उपस्थित होते. आता प्रत्येक वर्षी सहा जूनला अडीच ते तीन लाखाहून जास्त लोक गडावरती राज्याभिषेकाला येतात. समोर आपण गेट पाहता, गेटला नगरखाना म्हणतात. या गेटची उंची बावन्न फुटाची आहे. एकदा नगरखान्यावर नगर चौकडे वाजले की किल्ल्याचा मेन गेट महादरवाजा हा बंद व्हायचा. आपण गेट ऑफ इंडिया पाहिला असेल, काही इतिहासकारांची मते आहेत इंग्रजांनी या गेटची कॉपी केली आणि गेट ऑफ इंडिया बनवला गेला. आपण जो बाल्य किल्ला पाहिला, या बाल्य किल्ल्याचं हे मेन प्रवेश गेट आहे आणि गडाचा मेन गेट इथून पाचशे ते सहाशे पायऱ्या उतरून गेल्यावरती आपल्याला बघायला मिळतो. समोर आपण छत्र पाहतो, या छत्राला इतिहासामध्ये मेघडंबरी म्हणतात. म्हणजे अशाच प्रकारचा पूर्वी आपल्या राजांचा बत्तीस मन सुवर्ण सोन्याचं सिंहासन, एक मन म्हणजे चाळीस किलो, बाराशे ऐंशी किलो राजांचं रत्नजडित सिंहासन हे ब्रिटिश इंग्रज इथून घेऊन गेले. आता हे पंचधातूचे आहे. एकोणीसशे पंच्याऐंशी मध्ये छत्राची स्थापना झालेली आहे. आपल्या देशाचे सातवे राष्ट्रपती डॉक्टर ज्ञानी सिंग यांनी ओरिजिनल सिंहासनाची आठवण राहावी म्हणून छत्र आपण पाहतोय. आतमधली मूर्ती आपण पाहताय. मूर्ती सहा जून दोन हजार नऊ मध्ये कोल्हापूरचे युवराज छत्रपती संभाजीराजे तेरावे वारसदार याने सहाशे किलोची मूर्ती पाय आणून सिंहासनात बसवलेली आहे. मग सिंहासनाच्या खाली बघा सिमेंट चौथरा आहे. त्या सिमेंट चौथऱ्याच्या खाली सिंहासनाचा एक मूळ दगड आहे, ज्या दगडावर आपल्या राजांचं जे बत्तीस मनाचं सिंहासन उभं होतं तो दगड आजही त्याच्या आतमध्ये आहे. आता वर जाणं बंद केलंय, दगड आपल्याला बघायला मिळणार नाही. आतून विटाचं बांधकाम, साईडची मोठी भिंत आपण पाहतो, ही पेशवेकालीन झालेली आहे. राजांच्या राज्याभिषेकाच्या दिवशी सहा जूनच्या पहाटे सिंहासनाच्या उजव्या बाजूला सात राण्या, अष्टप्रधान आऊसाहेब, राजाराम महाराज, शंभूराजे आणि काशीवरून आलेले गागभट्ट सात नद्यांचं पाणी घेऊन तिथे उपस्थित होते. आणि या दरबार पूर्वी पूर्ण सहा हजार लोकांनी गच्च भरला होता. दरबार वरून पूर्ण बंदिस्त पॅक वरून कव्हर होतं. मग कल्पना करा, तीनशे पन्नास वर्षापूर्वी ती सहा हजार लोक सकाळी पहाटे पाच वाजता अंधारात त्या मशांच्या उजेडात कशी दिसत असेल. आणि या दरबारात बसलेली सहा हजार लोकांची प्रजा उठून उभी राहिली. सहा हजार प्रजेने डोक्यातील मानेच्या भूमी फेटेखाली राजांना मानाचा मुजरा केला. राजा मुजरा स्वीकारत राजा सिंहासनाकडे आरूढ झाले. समोर सिंहासन पाहता क्षणी राजांचं हृदय भरलं होतं.
महाराजांचं एवढ्या मोठ्या आनंद हृदय हृदय भरण्याचं कारण, कारण ज्या वीरांवर आम्ही स्वराज्य उभं केलं त्यातला एकही सरदार तो मालो तो सवंगडी माझ्या सोबत असणारा माझ्या आनंदाच्या दिवशी आज कोणी दिसत नाही. दिसतंय त्यांच्या विधवा बायका, लहान लेकरं. राजा आऊसाहेबांना नक्कीच म्हणून गेले असेल की आऊसाहेब, आम्ही या सिंहासनाची, या स्वराज्याची जी पहिली पायरी चढतो म्हणजे तान्हाजी मालुसरे. आधी लगीन त्या कोंढाण्याचं आणि मग माझ्या रायाचं म्हणणाऱ्या तान्हाजीच असते, मला किती आनंद झाला असता. आऊसाहेब, आम्ही दुसरी पायरी चढतो म्हणजे प्रतापराव गुजर, बाजीप्रभू देशपांडे, असंख्य वीरशूरांची नावं घेत राजा लटलट्या पायने राजा सिंहासनावरती आरूढ झाले. राजांच्या डोक्यावर सुवर्ण मुकुट चढवलं, अंगावर छत्र पकडलं आणि काशीवरनं आणलेल्या गागा भट्टाने पुढे जाऊन सात नद्यांचा अभिषेक केला. आणि मागणी ललकार झाली की प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतांश सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज राजा शिवछत्रपती श्री Shivaji Maharaj की जय.
जय.
घोषणा झाल्या. राजांच्या अंगावर एक हजार सुवर्ण मोहरा उधळल्या गेल्या, फुलांचा वर्षाव झाला. नगरखान्यावर नगर चौकडे वाजू लागले होते. आणि चारशे वर्षापूर्वी दरबारात लाईट माईक काही नव्हतं. तिथून जरी राजा हळूहळू बोलले तरी बसलेल्या सहा हजार लोकांना आवाज यायचा. सहा हजार मधला कोणता व्यक्ती काय चर्चा करतो तो आवाज राजांना जायचा. इको साऊंड आजही आहे. त्याचा वातावरण शांत पाहिजे. आजही कुठल्या कोपऱ्यात टिचकी कागद पडतो आवाज दोन्ही साईडने इको होतो. आता दरबार ओपन आहे, पूर्वी दरबार पॅक असताना इको साऊंड कसं याची कल्पना करा.
आम्ही परत होळीचा माल जिथं आहे ना आणि महाराजांची मूर्ती आहे तिथे आलोत. आणि ह्यांना सर्वांना मेन दरवाजा जो आहे महादरवाजा तो बघायचा आहे. सो आता आम्ही महादरवाजाकडे चाललेलो आहोत इथून.
वाटेतच शिरकाई देवीचं मंदिर लागलं. ह्या सुंदर आणि छान मंदिराला आधी मी भेट दिली, आईचं दर्शन घेतलं मनापासून आणि ही मूर्ती बघून मनात साठवून इथून पुढे निघालो.
हा महादरवाजा आहे.
होळीचा माळ पाहिल्यानंतर आम्ही पुढे जगदीश्वरच्या मंदिरात दर्शनासाठी गेलो. मंदिराचं वातावरण अगदी शांत आणि दिव्य होतं. त्याच्यानंतर महाराजांच्या समाधीचेही दर्शन घेतलं. तो क्षण खूपच भक्तिभावाने भरलेला होता. पण हा सर्व सुंदर नजारा मी जो कॅमेऱ्यामध्ये टिपला होता तो दुर्दैवाने मात्र यदाकदाचित माझ्याकडून डिलीट झाला, माहीत नाही. पण ह्या सर्व आठवणी मात्र कायम मनात आहेत, जपल्या आहेत.
चला परतीच्या प्रवासात बाजारपेठेत आलोत आणि अशी प्रकारे बाजारपेठ, मगाशी पाऊस होता, आता थोडासा क्लिअर स्काय झालाय. संपूर्ण इतिहास पाहिलाय, खूप बरं वाटलंय.
आपल्या महाराजांच्या इतिहासाची शिदोरी कमरेला बांधून आणि पुरातत्व विभागाने जे काही अवशेषांचे फोटो छायाचित्र इथे टिपून लावलेले आहेत त्यांना बघत आम्ही पुढे आमच्या वाटेवर आलो.
संपूर्ण गड फिरून झालाय आणि परतीच्या प्रवासाला लागलो आणि पुन्हा एकदा रोपवेनच रिटर्न जायचं आहे, कारण ऑलरेडी आम्ही तिकीट काढलं होतं. तुमची रिटर्नची तिकीट असेल ना तर पुन्हा एकदा स्कॅन करायची, स्कॅन करूनच तुम्हाला आतमध्ये सोडलं जातं. आम्ही बाय मिस्टेक आलो होतो, पण ठीक आहे, इन्फॉर्मेशन देऊन ठेवतो. आणि रोपवेच्या इकडे पुन्हा एकदा आलोत, आता इथून खाली जायचं आहे.
वरती येताना थोडीशी भीती वाटली होती, आता खाली जाताना काय वाटते बघूया. हे बघा, रोपवे असे आलेले आहे. यश, तुझा रायगडाबद्दल अनुभव काय होता?
काय,
फक्त अनुभवाबद्दल बोल.
एकदमच छान, एकदमच सुंदर. असं वाटतं जसं स्वर्गात आलोय. नक्की बोलील, आयुष्यात एकदा तरी रायगड सगळ्यांनी यावे आणि अनुभव स्वतः अक्षरशः घ्यावे.
रोहित भाऊ?
खूपच छान. मी पहिल्यांदा आलो, पण इतकं मला आनंद वाटला ना, आणि तुमच्यासारखे मित्र असतील तर भरपूरच आनंद वाटला इथं.
ओके.
आणि खरंच स्वर्ग बघण्यासाठी लोक बोलायची स्वर्ग बघा स्वर्ग बघा, पण खरंच
हा बघा स्वर्ग, संपूर्ण धुक्यात अडकलेला हा रायगड आपला. आणि खूप मजा केली. यांना काय विचारायला नको दोघांना पण, दोघांनी जाम फोटो काढलेत. काय काय बाबा काय, हा काय कसा वाटला?
खूपच छान,
एकदम फ्रेश
अनुभव कसा वाटला?
खूपच छान, एकदम फ्रेश वाटला.
वाटला ना फील?
आ- आयुष्यात सांगतात ना की एकदा तरी रायगडावर या.
हा ओके.
एकदा तरी.
सो
आणि मला खूपच म्हणजे महाराष्ट्र शासनाने अपंगांना सवलत दिली त्याची.
ओके, तर हा संपूर्ण रायगडचा प्रवास मी या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला दाखवायचा प्रयत्न केलेला आहे. आणि हा संपूर्ण इतिहास जो काही या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही बघितलात, अनुभवलात, हा तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. हा व्हिडिओ मी इकडेच एंड करतो. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक करा. भेटूया अशा प्रकारच्या आणखी व्हिडिओजमध्ये. तेव्हापर्यंत stay safe, stay happy, छत्र
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा. Chhatrapati Shivaji Maharaj की जय.
जय. त्या ठिकाणी महादेव.
जोरात.